आनंद भक्तीचा नाद भक्तीचा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा. आमच्या गवाड्यात येओनी गाई ग गेल्यात सोडोनी. आमच्या गवाड्यात येओनी गाई ग गेल्यात सोडोनी. गाई ग गेलेत सोडोनी. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. आमच्या गवाड्यात येओनी शिंके ग गेलेत तोडोनी. आमच्या गवाड्यात येओनी शिंके ग गेलेत तोडोनी. शिंके ग गेलेत तोडोनी, शिंके ग गेलेत तोडोनी. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा. आमुच्या गवाड्यात येओनी मडके ग गेलेत फोडोनी. आमुच्या गवाड्यात येओनी मडके ग गेलेत फोडोनी. मडके ग गेलेत फोडोनी, मडके ग गेलेत फोडोनी. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा. आमुच्या गवाड्यात येओनी दही ग गेलेत खाओनी. आमुच्या गवाड्यात येओनी दही ग गेलेत खाओनी. दही ग गेलेत खाओनी, दही ग गेलेत खाओनी. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा. एका जनार्दनी गवळण राधा कृष्ण सख्याची झाली बाधा. एका जनार्दनी गवळण राधा कृष्ण सख्याची झाली बाधा. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा. कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा. कुठवरी सोसू मी धिंगाणा, कुठवरी सोसू मी धिंगाणा. बाळ यशोदे तुझा गताना कुठवरी सोसू मी धिंगाणा.